नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जाओ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आता लवकरच म्हणजे येत्या 28 तारखेला गुरुपुष्य अमृत योग आहे. गुरुपुष्य अमृत योग हा अतिशय प्रभावी असा योग आहे आणि तो गुरुवारी आला आहे आणि विशेषतः म्हणजे तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये आला आहे. म्हणजे याचा जो योग आहे हा अतिशय प्रभावी योग आहे. याच योगावर अनेक जण घर घेत असतात, गाडी घेत असतात, प्लॉट घेत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोने चांदी खरेदी करत असतात. हा जो योग आहे हा अतिशय प्रभावी आहे. आता या योगावरच सोनं चांदी गाडी का घेतात? बघा मंडळी, असं म्हणतात की आपण जर गुरुपुष्य अमृत योगावर जर सोने खरेदी केले किंवा घर खरेदी केलं किंवा आणखीन ज्याही वस्तू आहेत, ज्या चांगल्या वस्तू किंवा मोठ्या वस्तू आपण ज्या खरेदी केल्यात त्या वस्तू आपल्याला विकण्याची कधीही गरज पडत नाही. बघा, आता आपण जर सोनं खरेदी केलं 3-4 तोळे, 2 तोळे, 1 तोळे, तुमच्याकडून जेही होईल ते, काही कारणास्तव आपल्याला काहीतरी गरज पडती पैशाची किंवा हप्त्याची किंवा कशाचीही ती गरज पडली तर आपल्याला ते सोनं विकण्याची गरज पडत नाही. म्हणजे आपल्याकडे जो पैसा आहे तो राहतो आणि जे सोनं आहे ते सोनंसुद्धा आपल्याकडे तसंच राहतं. असंच मी तुम्हाला अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मी टिकत नसेल, लक्ष्मी राहत नसेल तर 1001% सांगते, ही जर तुम्ही सेवा केली तर 100% तुमच्या ज्याही इच्छा आहेत, जेही तुमच्याकडे लक्ष्मी राहत नाही तीही तुमच्याकडे लक्ष्मी अखंड राहणार आहे. अतिशय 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 प्रभावी ही सेवा आहे, सर्वांनी जरूर करावी, तुम्हाला निश्चित फरक पडेल. ती सेवा कोणती आपण ते बघू, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. बघा मंडळी, मी आधीच सांगितलं की गुरुपुष्य अमृत योग हा अतिशय प्रभावी योग आहे आणि त्याचबरोबर तो या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आला आहे. म्हणजे त्याचा जो योग आहे हा अत्यंत दुर्मिळ आणि अतिशय प्रभावी योग आहे. या दिवशी आपण अनेक जण विविध वस्तू खरेदी करत असतो. आपण चांदी सोनं नाहीच झालं तर कोणी कोणी स्टीलची भांडी देखील खरेदी करत असतात, तांबे पितळसुद्धा खरेदी करत असतात. कारण हा योग जो आहे या योगावर आपण काहीतरी खरेदी करणं गरजेचं आहे, त्यामुळं अनेक जण खरेदी करत असतात. असंच आता बघा मंडळी, आपल्याकडं पैसा असेलच असं नाही, कुणाकडं पैसा असतो कुणाकडं नसतो. पण कुणाची जर परिस्थिती खूपच खालाकीची असेल किंवा पैसा टिकत नसेल किंवा पैसा आहे पण तो राहत नाही, यासाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की ही सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला 1% नाही याचा 1000% फरक जाणवणार आहे. ही इतकी प्रभावीशाली जी सेवा आहे अतिशय प्रभावी आहे. आता आपल्याला काय करायचं बघा, ज्या दिवशीपासून गुरुपुष्य अमृत योग लागणार आहे तेव्हा आपल्याला कॅलेंडरमध्ये बघायचं आहे की गुरुपुष्य अमृत योग केव्हा लागणार आहे.
किंवा त्याचं जे मुहूर्त आहे ते मुहूर्त मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, त्या मुहूर्तावर आपल्याला सोनाराच्या दुकानात जायचं आहे आणि तिथून आपल्याला चांदीची निरांजनी आणायची आहे. आता तुमच्याकडं पैसा नसेल, ॲडजस्ट होत नसेल, पण तरी सांगते, हात जोडून सांगते, ॲडजस्ट करा. आणि ही चांदीची निरांजनी तुम्ही छोटी आणा, मोठी आणा. माझ्याकडं बघा, ही एक आहे, ही एक आहे. तुम्ही याच्यापेक्षा छोटी आणा, तुमच्याकडं पैसे असेल तर तुम्ही मोठी आणा. याच मुहूर्तावर आपल्याला चांदीची निरांजनी आणायची आहे, कारण जी सेवा अतिशय प्रभावी सेवा आहे तीच आपल्याला चांदीच्या निरांजनीवर करायची आहे. त्यामुळं आपल्याला चांदीची निरांजनी आणायची आहे. आणि मी आधीच सांगितलं, ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरामध्ये कशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. अतिशय प्रभावी सेवा आहे, खूप जणांना फरक पडला आहे, म्हणून मी हा तुम्हाला सांगत आहे. त्यामुळं आपल्याला चांदीची निरांजनी आणायची आहे. छोटी मोठी तुम्ही कोणतीही आणा, हरकत नाही. आता त्या दिवशी जे गुरुपुष्य अमृत योग आहे गुरुवारी, ते कमी वेळ आहे, पण दिवसभरात तुम्ही कधीही चांदीची निरांजनी आणू शकता. सकाळीच आणा. आणि ही जी सेवा आहे ही आपल्याला संध्याकाळी करायची. आता आपल्याला काय करायचं, जेव्हा आपण चांदीची निरांजनी दुकानातून आणणार आहोत तेव्हा तिला देवाजवळ ठेवायचं, थोडेसे तांदूळ तिच्या खाली टाकायचे, नंतर ते निरांजनीला तिथं ठेवायचं. निरांजनी ठेवल्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आणि नमस्कार करायचा. आता आपल्याला काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलवाती सर्वांना माहिती आहे. तुम्हाला येत असेल तर तुमच्याकडं असेल अतिशय उत्तम, पण नसेल तर तुम्हाला गुरुपुष्य अमृत योगाच्या आधीच तुम्हाला घरी वाती आणून ठेवायची आहे. आता वाती किती आणून ठेवायच्या बघा, आणि आपल्याला वाती कशा लावायच्या. ज्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग सुरू होणार आहे त्या दिवशी आपल्याला पहिली वात लावायची, फुलवात लावायची. त्या फुलवाती आपल्याला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर या वाती गाईच्या शुद्ध गावरान तुपामध्ये जर भिजवल्या तर याचा प्रभाव तुम्हाला 100% पडणार आहे. पण मैत्रिणींनो, आता एवढ्या ज्या वाती आहेत, वाती खूप लागणार आहेत. तुमच्याकडून शक्य नसेल शुद्ध गाईचं गावरान तूप घेणं तर तुम्ही काय करायचं, जे साधं तूप आहे तुम्ही ते टाकू शकता. 2 किंवा 3 चमचे शुद्ध गाईचं गावरान तूप टाकायचं आणि त्यात त्या वाती पूर्ण भिजवून टाकायच्या. वाती भिजवल्यानंतर आता वाती किती भिजवायच्या बघा. गुरुपुष्य अमृतयोग सुरू झाल्यानंतर आपल्याला एक पहिली वात लावायची आहे. त्या दिवशी पहिली लावल्यानंतर आपल्याकडे कॅलेंडर किंवा मोबाईल, तुम्ही जिथंही रिमाइंडर लावू शकता तिथं तुम्हाला रिमाइंडर लावायचा आहे. त्या दिवशी कॅलेंडरवरच तुम्ही जर एक वात लिहिली तरी चालेल. त्या दिवशीपासून 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, असं 4 5 करता करता आपल्याला 12 वाती लावायची आहे. 12 वाती लावायची आहे 12 दिवस. त्यानंतर परत आपले 12 दिवस पूर्ण झाल्यानंतर 12व्याचा दिवस संपला, त्याच्यानंतर परत दुसरा दिवस लागणार आहे. त्या दिवशी परत 12 वाती लावायच्या, नंतर 11, नंतर 10, नंतर 9, नंतर 8, नंतर 7, नंतर 6, नंतर 5, नंतर 4, नंतर 3, नंतर 2, नंतर 1, अशा वाती आपल्याला लावायच्या आहे. त्यामुळं आपल्याला एवढ्या वाती भिजवून ठेवायच्या आहे.
आणि त्यानंतर बघा, आता मी काल किती वात लावल्या होत्या, 4 लावल्या होत्या, 5 लावल्या होत्या, माझ्या लक्षात नाही. त्याच्यामुळं कॅलेंडर आपल्याला लिहून ठेवायचं आहे. आज 1 लावल्या, उद्या 2 लावल्या, परवा 3 लावल्या. या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. तुम्ही सेवा ही एकदा किंवा दोनदा जरी केली, एकाच सेवेमध्ये तुम्हाला फरक पडणार आहे. खरंच सांगते महिलांनो, अतिशय प्रभावी सेवा ही सेवा अतिशय प्रभावी आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आता वाती कशा लक्षात राहील त्यासाठीच आपल्याला वाती आधी सर्व मोजून घ्यायची आहे. मोजून वाती घेतल्यानंतर आपल्याला त्या वाती भिजवायच्या आहे. भिजून एका डब्यात तुम्ही ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या दिवशी वाती लावणार आहेत त्या वाती तुम्हाला एक एक करून वाती लावायची आहे. पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 या वाती लावायची आहे. ही सेवा संध्याकाळी करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, वात लावल्यानंतर आपण जेव्हा एक वात लावणार आहोत ती वात लावल्यानंतर त्यात थोडंसं कुंकू लावायचं आहे. बिना कुंकाची फुलवात कधीही लावायची नाही. थोडंसं कुंकू लावायचं. कुंकू लावल्यानंतर आपल्याला ती देवाला ओवाळायची आहे. देवाला ओवाळताना तुम्हाला देवीचा जोही मंत्र येत असेल, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, तुम्ही या मंत्राचं सुद्धा पठण करू शकतात किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जोही देवीचा मंत्र येतो तो तुम्ही म्हणू शकतात. कारण आपल्याला ही सेवा जी आहे ती देवीला करायची आहे आणि या वाती चढत्या क्रमाने आणि परत उतरत्या क्रमाने तुम्हाला लावायची आहे. त्यामुळं ही जी सेवा आहे अतिशय प्रभावी आहे. आणि आता हे बघा मैत्रिणींनो, जर काही कारणास्तव आपला प्रॉब्लेम आला, काही अडचण आली किंवा सुतक पडलं तर तिथं तुम्हाला ते स्टॉप करायचं आहे. पण घरात जर मुलगा मुलगी असेल तर वाती लावू शकता, नाही तर तुम्ही कॅलेंडरवर जी 4 वाती लावल्या तिथपर्यंत स्टॉप करायचं. नंतर 5व्या किंवा 6व्या दिवशी नंतर तुम्हाला ज्या वाती तुमच्या थांबल्या होत्या 5 वाती, तेव्हापासून परत 5 वाती सुरू करायच्या. त्या पुढं जरी गेल्या तरी चालेल, काही हरकत नाही. ही सेवा अतिशय प्रभावी आहे, पण न चुकता वाती पूर्ण 12 चढत्या क्रमाने आणि परत 12 वाती उतरत्या क्रमाने तुम्हाला लावायची आहे. अतिशय साधी, अतिशय सोपी, पण अतिशय प्रभावी आणि अतिशय फळ देणारी, लवकरात लवकर फळ देणारी ही सेवा आहे. सर्वांनी आवर्जून करून बघावी, तुम्हाला निश्चित फरक पडेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.